माझे मिस्टर काम करतात. माका बोलवायचा ना, मी वाट बघतोय तुमची. ना. सासरी, मी, माझे मिस्टर आणि माझे सासरे आम्ही मिळान ना भाजीपालो करतो. तर आता आम्ही असं मस्त खणान घेतलं. आम्ही तिघांनी थोडा थोडा खणलं आणि अशी वळ करून घेतलं आणि आता भाजीपालो पेरतलंय. तर काय काय पेरतंय मी तुमका दाखवतेच. तर आम्ही आमच्या मायराक ना गिमवास करायचो. तर गिमवास हे शब्द मी मुद्दामहून बोलतोय, जी मालवणी माणसं आहेत त्यांका तर माहीतच असतला. तर आमच्या मायराक ना आम्ही उन्हाळ्यात जी आम्ही शेती करायचो, म्हणजे जी पिका घ्यायचो ते का आम्ही गिमवास असं म्हणायचो. तर आम्ही काय गिमवास काय करत नाही, आम्ही फक्त भाजीपालो करतो. आता बघू खयची खयची भाजी घालतो. आता वळ रेडी असा, तर ह्याच्यात आम्ही आता भाजी पेरतलो थोड्या वेळात.
Tick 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 tick. Border, मळ्याची बॉर्डर तयार करता आता. हे काय बघतो? ये खाली. काकी कशी करते? कशी करते काकी? टाकते माझं. हे टाक.
माडाची मुळं होती. काय भेटलं हो? आमच्या माडाचो नारळ. सोलूया. काका काम करतोय. आम्ही आता ही अशी वळ बनवून घेतो आणि ह्या वळीवर भाजीपालो पेरतलो, म्हणजे लाल भाजी म्हणा, हा वाली, मुळा, लाल माठ.
तर इकडे लिंबू धरला एक. आता हळूहळू धराक सुरू होतच वाटतं ना. एक इकडे लिंबू धरला आणि तिकडे काजूचा एक झाड असा, तेका मोहर इलो असा. अजून काय तशी थंडी नाही पडत असा, 2 दिवस पडली होती, पण जा काय चक्रीवादळ इला त्यामुळे ढगाळ वातावरण होतं आणि पाऊस पण पडत होतो.
पाऊस पडलो ना.
हा, त्यामुळे ह्यो मोहर असा ना, तर त्यामुळेच ह्यो करपान गेलेलो असा. आता ह्याचो काही उपयोग नाही, जळलो. ह्यो मोहर चांगलो असा. आता बघूया.
येतो परत.
परत येत हो, जशी थंडी पडत तशी परत येत. तिकडे जामचा झाड असा, तर भरपूर जामचा झाड धरता. ती बाई नारळाची पेंडा ती काढू होई.
होय, सुगरण बघ खंय गेली, उडाली.
सुगरण. आणि आमका ना अजून एक सुगरणीचो घरटो मिळालो. आमच्या माडाक सुगरणीन घरटो बांधल्यान होतो, तो पडलो.
तो झावळासोबत पडलो.
झावळ पडला होता, त्या झावळासोबत पडलो. आणि एक सुगरणीचो घरटो असा वर.
अंडर कन्स्ट्रक्शन हा.
हा, काम सुरू आहे. आणि आमच्या फुडल्या दाराक पण 2-3 माडावर सुगरणीन हे केल्यानं. आणि आमच्या समोर ना अशी बोंडा इली आहेत कसली तरी, तर खूप सारे चिमणे आणि सुगरणी ना थंय ती बोंडा खाऊक बसतात आणि संध्याकाळचं नुसतो किलबिलाट असता.
तुझ्या पाठी केळीचं घड दिसता.
हा, ये ये, तुका दाखवते मी, तुमका सगळ्यांना दाखवते माझ्या सासरी धरलेला केळीचा घड.
छोटी केळी बोन्साय केळा.
हो, इकडे काल अळूवडे बनवले होते. तर तसा माझ्या जसं मायराक होता तसंच माझ्या सासरी पण असता, त्यामुळे माका काय असं नवीन वाटत नाही हा. माका असा माझ्या मायराक असल्यासारखाच वाटता. खूप सारी असत झाडा म्हणा, फुला म्हणा. तर बघ पेरूचं झाड असा तिकडे मागे, तेका फुला पण इली हा.
पेरू, चिकू.
चल, हो, काम करून घेऊया.
आता मांगेऱ्यान कर आता, बारीक बारीक धोंडे काढून टाक.
आता ह्या मी मांगेरांना असा लेवल करून घेते आणि ह्यांना ना जे धोंडे बिंडे असत ना ते पण असे इझिली वर येतात. हे बघ, हे सगळ्यांना रेताड धोंडाळा. असं फोडायचा, ढिपाळ बिपाळ असतात ना तर असा फुटान जाता मग. हे बघ, ह्याच्यात जी ढिपळा असतात ती फुटान गेली, पण जे काय धोंडे असत ते असे गोळा करायचे.
मातयेत नेल पॉलिश चमकता.
<laughs> माझी?
हा, तुझी, माझ्या बायक तर नाही हा.
What a joke. हा, हे सगळे आता धोंडे असे मी गोळा केलंय. हे बघ.
ढिपाळ असत तर मग असा फुटान जाता. असा ह्या नाकळायचा, हे नाकळून सगळे धोंडे, नाहीतर भाजी रोजाची नाही व्यवस्थित. जर हे धोंडे असले तर बियावर जर हे धोंडे पडले तर ता बी कुसान जाता,
दबता मातीत वर येत नाही.
वर येऊ जागा नाही ना त्याका. किती धोंडे काढले ते बघ.
चला आता आता आमचो एक वाफो झालो हा. तसोच आता हकडे एक आणि पुढे एक करूचो हा. हय जरा सावटण इल्ली, म्हणजे ह्या माडाची काजूची सावली असल्यामुळे आम्ही एवढंच वाफो केलो, कारण सावली खाली काही येत नाही. ह्या भागातच ऊन पडता, म्हणून सध्या एवढ्या पुरता पोटा पाण्यापुरता बस झालो एवढं.
चारदा भाजी खाऊ गेली.
व्हिडिओ छोटो दिसता पण बऱ्यापैकी मोठो हा तो. नाही म्हटलं तरी 4 बाय 10चो आयो. ह्या कशासाठी गो?
होय वाली घालतलो आपण. हे सेपरेट घातला म्हणजे कसा एका साईडी घातला की त्याका शिरडा आणि ठोंबे मारून ना वालीवर चढवू खूप इझी पडत, म्हणून वालीसाठी आपण सेपरेट हे केलं आणि बाकीचं सगळं इकडे घालू.
काढ सगळा रान काढ.
कुठे गेले काका? बाबू काका कुठे आहेत? आणि बाबा इकडे बघ, इकडे बघ. बाबा कुठे आहेत? बाबा नाही. कंपोस्ट खत आहे ना हे? काकाला मदत कर जा, मदत करा काकाला. बाबू जाई काय करतं काका?
त्या मातयेत काय दम नाही.
मग ह्या झाला वाला वास येता. काय काय?
चप्पल घाल म्हणून सांगता. सांग, चप्पल घाल सांग. समजलं? चप्पल घाल.
काय काय करू?
चप्पल चप्पल घाल सांग, चप्पल घाल.
चल.
त्या दादांचं दादांचं दादांचा काय कलमाचा.
हा, चप्पल घाल. रखा मारतो म्हणजे जी काय कीड मुंगी असतात ती मरण जायत.
खो खोची अशी लाईनी मारायचो आम्ही. खो खो, कबड्डी.
आम्ही भुईमुग करायचो तेव्हा अशी रका घालायचो, अशी फाट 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 करून.
तुम्ही नाचणो ठोंबे मारून लावास की?
नाही नाही, नाचणो आम्ही असो तरव्यासारखो.
नाचणं लावताना ना असे दोन टोप घेऊ आम्ही.
हा.
एकात शेणखत म्हणजे तो भुसो केलेलो, एका ह्याच्यात खत आणि ते एक एक नाचणीची काडी त्याका लावायची.
हा. हा.
लावायची.
ही जी वळ केलेली होती ना, त्याच्यावर मी आता असे वाली रुजत घालते. इकडे एक, इकडे एक, इकडे एक, इकडे एक असे घालते.
काय?
तुका चप्पल घाल.
पादुका ते पादुका माझे दर्शन घे त्याचं.
बाबू.
हं. आता वाली झाले घालून, पुढे काय?
मुळे घालूया, चल.
काढ बियाणं.
ह्या मुळ्याचा बी असा नाही. ये, आपण मुळा घालूया, ये.
त्याका बडीशेप वाटली ती.
काय का?
तर ह्या वळीच्या बरोबर तीन सायटीन आपण मुळे घालून घेऊया.
भाऊ, बडीशेप नाही आहे ती. भाजी आहे भाजी. अरे पडी होईल. ये इकडे. बडीशेप नाही आहे. ओ काय? नाही नाही, छी, खायचं नाही ते.
ए. ठेव खाली.
काय करते? तिला नाही बडीशेप वाटली.
तो त्याच्या हातातला काढून घे खत.
बाबू, हे दे मला, मला दे. Thank you. काय आहे? काय आहे? कसे कसे खातात? कसे खातात? नम नम नम. नाही, असे नम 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 नम.
बडीशेप. आता मध्ये काय घालतं?
मध्ये भाजी पेरूया.
कसली?
लाल भाजी. मोरी पेरूया आणि धने पेरूया.
हो, 1 एकर मोरी.
1 एकरात मोरी.
1 एकरात धने.
आणि अर्ध्या
आणि उरलेल्या अर्ध्या एकरात
लाल माठ.
लाल माठ. बस झाला. कणकवली तालुक्यात होतली भाजी तेवढी.
पूर्ण कणकवले पुरा.
घेऊन जा सकाळी चौकात बस विकू.
हो.
ह्या काय घेऊन जा पार्सला.
हो. एका नम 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 नम. अरे अरे, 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 सगळे.
ओतलं खाली.
बाबू, निवड आता ते निवड. ओतून टाकलेस तू.
आमचो ब्लॉग होईपर्यंत ह्यांना केला ना ब्लॉग.
<laughs> नम नम नाही येते ते का बडीशेप वाटतं ती. चल चल, निवडूक लागी.
करतो.
<laughs> हा, निवड निवड पटापट.
ते असं जाऊ दे ते. मुळ्याचा बी भरपूर असतं त्याला.
<laughs> काय निवडते तू? नाही, मुळ्यांका रिगा मग माती होई ना, म्हणून अशी.
होय, ते एकाच लाईनीत मुळे लावतो.
हो, मुळे हे ना सायटीन घालायचे रे, असे मध्येच नाही घालायचे.
आणि मोहरी टाकलं काय टाकूची आहे?
नाही टाकू.
टाकूचे. त्याच्या हातातली कात्री घ्यावा.
टाक.
आई गं.
बाबू, तू परत टाकणार. आता आमचे मुळे घालून झाले. आता आम्ही धने पेरतो. पण धने पेरूच्या आधी ना हे असे करलून घेऊचे असतात.
दोन डाळी करायचे.
हा, दोन डाळी हो हवे असे हे घ्यायचे.
त्यांना काय टाकलंय?
कोण कोणच्या प्लान पण करतात ना चांबड्याच्या. हे भाई असे दोन हो भाई. चल भाई, घेऊया म्हणजे.
अरे ये बाजू बरोबर.
हा, बाजूला बस.
काकी कशी करते बघ, काकी कशी करते. कर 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 कर.
ते ब पेरल्यान. शी बाबा, जाई तू डबल. असं मधी मधी नको पेरूया आपण.
बस झालं.
इकडे धने, इकडे मोहरी, तिकडे.
तरी चालणार, तरी चालणार मध्ये मध्ये मध्ये.
वायच मोठं गेलं तरी चालत.
एवढं.
25% एक एकर ठरला ना आपला.
आमच्या शाळेत असताना ना.
होय होय.
एक एकरात धने आहेत.
घालू.
हम्म.
हे आता आम्ही असे दोन डाळी करून घेतलो.
पायपान पाणी मारूया रे झारे ते. ते संपवत नसतं दाबून दाबून. लईन दे इकडे. चला, हे बारा वाजता ना, हे बघ, यांना बहुतेक दाबून दाबून संपवलं आहे सगळं.
आता ह्या एक एकरात आम्ही मोहरी पेरतो.
हम्म.
बस झाली ना?
हम्म.
बस झाली, चार वक्तापुरती बस झाली. चार वगात गेली, झाला केलेल्याचं चीज झाला.
तुझ्या नाजूक पायान तू जमीन चिराडत.
माझे नाजूक पाय असल्यामुळे जमीन नाही चिरडणार.
घे, पुढच्या एकराचा घे आता करू.
ही आता लाल भाजी असा. मस्त बारीक बारीक इली काय रोवाची भाजी करूक गावतली. ही उलट जास्त पेरू हवी.
पेरतो.
एक काम करते, अर्धो एकर वाढवत. गण होत काय?
घन जरी तर काढूया.
गण झाली तरी ती रोवाची भाजी काढली ना. बस झाली ना?
बस झालं.
ना सेपरेट मांडव आहे.
चला आता 0.75 एकर उरलो.
0.75 एकर उरलो, त्याच्यात आम्ही पालक घालतो.
सगळं करावं असं वाटतं पण झेपत नाही.
अशा पद्धतीने 4 एकरात वेगवेगळी पालेभाजी आणि ते बांधावर वाली.
अशा प्रकारे आम्ही गिमवास केलेलो असा.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर शेती केली आहे आम्ही.
तो पाईप जोड आणि पाईपान पाणी मार. झारी
पायपान माती ह्या तरी झारेन मारतो.
हा.
बस झालो ना?
बस.
घन होय.
बस झालो.
बस बरोबर.
चार वाजता गेली पुरे.
पिढ्यान पिढ्याची आमची झारी आहे. त्यांच्यानी पासूनच्या म्हणजे झारीचा वय वर्ष 20 तरी असतं.
खूप काम केलं तिने. सांग ना, मी मुंबईला गेल्यावर तुझं रोज पाणी घालायचं.
हो.
बाबांना आता.
आता येतलं 15 दिवसांनी भाजी गावाक होई, दिसाक होई माका.
हो, एकदम बनवून ताटात रेडी असतली. इल्या इल्या नाव बाबा.
आणि पूर्णपणे सेंद्रिय खतावर हे
सेंद्रिय खतावर.
रासायनिक खताचा वापर केलेला नाही.
हो.
या बाजून एक घरटा असा सुगरणीचा, ह्याचा काम चालू आहे.
तिकडे पेंड असा.
ह्याचे 4-5 नारळ गावतले आपल्याक, पण त्याच्या आधी पहिले हे सोलया.
हा, त्याच पेंडीचे हे दोन नारळ पडले होते आज, तर ते आता आम्ही गोळा केलं आणि आता आम्ही सोलतो.
आता या यंत्र इला, ह्याच्या आधी असो सुळको असायचो, तो जसो पुरलेलो असो लाकडाचो.
सुळको आम्ही तर कोयत्यान नारळ फोडलेले असत.
कोयत्यान फोडायचे, पण असे मोठ्या प्रमाणात फोडायचे असले तर सुळको असायचो जमिनीत गाडलेलो. आणि घरगुती आपले ह्यांनाच आपण करतो कोयत्यान. नको.
हात छोटे झाले आणि नारळ मोठं झाले. तिकडनं तो पटकन इलो किशीकडनं असं येत तसं.
उलट्या बाजून वाढले.
नारळ बरं मोठं. हे किशी कोयत्यान सोलूया. आता एक नारळ माझ्या हो सोलून दाखवतीत. त्यांका ट्रेनिंग दिलंय मी पहिला. अरे पहिलाच नाही सोलायचा, सगळा आधी सोलून घे.
बघतो बाय ताकदीचे खेळ काय होता.
उगाच खंयतरी ताकद लावायची.
तुझ्या आधी 3 वर्ष आम्ही पृथ्वीवर इलोय, तुझ्या आधी 3 वर्ष नारळ सोलूक शिकलोय.
हो, पण तुझ्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स तुझ्यापेक्षा.
हा, तुझ्यापेक्षा फास्ट सोडलोय.
अरे मी अरे मोठं तो नारळ मी सोललोय.
तुझ्यापेक्षा फास्ट सोडलोय. छे, मोठा छोटा काय नसता
त्या गडबडीत तू हाताक लावून घेतली का?
ना.
<laughs>
सुकलेलो गावलो तुका बरोबर बोलो.
त्या बाजूक मार, त्या बाजूक मार. मोठा सोडा घेणार लहान. सगळा त्या यंत्रावर
नाही नाही मार हा हळू.
सगळा त्या यंत्राचा वापर करायचा.
अशा पद्धतीने ह्यो स्वच्छ नारळ सोडलेलो आहे मी याच्यापेक्षा. त्याचं बघा किशी आहे.
अरे तो ओलो असा.
हे बघा, हे बघा, हे बघा.
बाबा ओलो असा ना, ओलो असलो की असोच येता. ह्यो सुकवा म्हणून.
तुम्ही सांगा कोणी चांगलं सोडले नारळ बघूया.
नाही कोयतो आणजा, कोयतो आणजा.
कमेंट करा, कमेंट करा.
आणि हे ते आता तो सोडलो, पिशी काढू नको त्याची.
नाही.
हा
ते काय करते, सोडणार फक्त त्या याच्यावर टाक.
होय, ठेवतोय बाहेर.
आणि ते टोपली आता ती फक्त टोपली.
टोपली.
ही थोडीशी हळद काढलं आणि थोडी हळद आम्ही तिकडे असा आमची काढूची असा ती जरा मुरत ठेवलं.
आणि आता चूल बांधायची.
हय चूल पेटवतो आम्ही जेव्हा पाऊस वगैरे गेलो आणि सगळा सुकला ना की हे हानीगर म्हणून.
मग अजून पाऊस येता जा.
हानीगर नाही पण हा पाऊस, हो अजून पाऊस पडताच. अरे तिकडे टाक, तिकडे सुकत.
हे तुमचं टाकतं.
चालतंय चालतंय.
तुका काय टाकीवर टाकून सांगितलंय ना.
हा टाकीवर पाय देऊ नको. त्या दिवशी हे सुकत घातलेलं, पाऊस येतो म्हटल्यावर पटकन हे गेलं. हे बघ चिकाटी हिला.
चिकू धरले तो बघ. टेनिस चिकू बघ.
दाखवते, ही चिकाटी दाखवते.
चिकू धरले पण ते वागडा खातले.
हम्म.
इकडे एक चिकू मोठा.
मोठा होता अजून असं टेनिस चिकू.
ह्या बाबा.
हा बघ, हय का बारको.
पण ह्या राखीव अभयारण्य आहे या प्राण्यांसाठी, म्हणजे पक्ष्यांसाठी. तेच खातात चिकू, आम्ही काय खात नाही. पक्षी अभयारण्य. ह्यो एक प्राणी लोक.
इथे आहे इथे.
जाई, हाय हाय, बाय कर जाई.
आहे ना बापू बरोबर.
अरे.
ह्यो मोठा.
बाय कर.
काढू खातालाच कधी.
नको नको, तो कोवळोच आहे.
कोवळे नाही, ते तसेच पिकूचे लागतात ते.
तो आपण जुनं ठेवलं तर तो पक्ष्यांच्या पोटात. बाकीचे खाऊन दे. पण कमी धरल्यात ना या वर्षा?
आता धरतले ते.
आता सुरुवात हा हा.
वरती बघ किती आहे, एक एक तुला दिसते.
चला, बाय बाय.
हे केळफूल कधी काढला?
काल काढलं मी तर टाकलं होतं. आई माझ्या करूया भाजी.
केळफूल, त्या बघ केळफूल. वाढ फुटात.
अरे अरे. आता आमचो हय वापो रेडी असा. तुमका एकदा परत एकदा दाखवतोय. हे बघा, तर भाजी वगैरे आमची घालून झालेली असा. आता जेव्हा भाजी रुजात तेव्हा मी तुमका परत दाखवीनच.
चला आता.
चला, बाय बाय. आता आम्ही चाललो पुढच्या कामाक. आम्ही आमचो व्हिडिओ हेच संपवतो. Bye bye. अहो सागर, बाय.